मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लाखोंचा जनसमुदाय घेऊन निघालेल्या मनोज जरांगेंचा मोर्चा पुणे जिल्ह्यात दाखल झालाय. जालना, बीड, नगर अशा तीन जिल्ह्यांचा प्रवास करून मनोज जरांगे पुणे जिल्ह्यात पोहोचले. जरांगेंचं पुण्यामध्ये अतिशय भव्य असं स्वागत झालंय. रात्रीच्या सुमारास मनोज जरांगे आपल्या मराठा बांधवांसह मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचले. मात्र त्याआधी जरांगे अशा ठिकाणी पोहोचले जिथून मला भरपूर ऊर्जा मिळाली अशी भावनाच त्यांनी व्यक्त केली आहे. अर्थात ते ठिकाण होतं वढू तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात असणारं वढू तुळापूर हे ठिकाण काल मराठा बांधवांनी अक्षरशः व्यापून गेलं होतं. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी हा परिसर दणाणून सोडला. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळावर मनोज जरांगे पोहोचले आणि लाखो मराठा कार्यकर्त्यांच्या अंगात जणू नवचैतन्य संचारलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या बलिदानाची या सर्व बांधवांनी उजळणी केली आणि मराठ्यांना आरक्षण मिळवूनच देणार अशी शपथ या ठिकाणी घेण्यात आली. दरम्यान समाधीस्थळावर मनोज जरांगे आपल्या मराठा बांधवांसह नतमस्तक झाले. या क्षणी अत्यंत भावूक वातावरण झाल्याचं पाहायला मिळालं.
शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिसे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी वेगी.
यानंतर मुक्कामाच्या ठिकाणी मनोज जरांगे आपल्या बांधवांसह रवाना झाले. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी यापूर्वीही अंतरवाली सराटीत आमरण उपोषण केलं होतं. दोनदा जरांगे यांनी सरकारला वेळ दिला होता, मात्र त्यानंतर देखील मराठा आरक्षणाचा प्रश्न काही सुटला नाही. त्यामुळे आता मनोज जरांगे यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याची घोषणा केली आहे. यासाठी वीस जानेवारीपासून त्यांनी पायी मोर्चा काढलाय. पुणे शहरातून मार्गक्रमण करत हा मोर्चा आज पिंपरी चिंचवड मार्गे मुंबईकडे कूच करेल. आता सरकार जरांगे मुंबईत पोहोचण्याआधी काही निर्णय घेतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Lokmat डॉट कॉमला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.